लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी असणाऱ्या माहूरगडच्या निवासिनी देवीचं शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीची बालंबिका देवी हे साक्षात रूप. या ठिकाणचे तरुण गेली 12 वर्षांपासून पायज्योत आणण्यासाठी जात असतात. देवीच्या शक्तिपीठावरून आणलेल्या पायज्योतीचं ठिकठिकाणी स्वागत होत असतं. शारदीय नवरात्रोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. हिंदू धर्मानुसार प्रत्येक घरामध्ये घटस्थापना होत असते आणि नवरात्रीचे उपवास देवीचा जागर गजर सुरू असतो. देवीची 3.5 शक्तिपीठं असलेली तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका आणि अर्धपीठ असलेली वणीची सप्तशृंगी देवी या शक्तिपीठावरून जिल्ह्यातील गावागावातील तरुण भाविक आपल्या गावातील मंदिरामध्ये घटस्थापना करण्यासाठी पायीज्योत आणण्यासाठी जात असतात. तर गावागावात पायीज्योतीचं उत्स्फूर्तपणे स्वागत होत असतं.
आज अहमदनगर जिल्ह्यातील बालमटाकळी गावातील माहूर निवासिनी आई बालंबिका माताच्या नवरात्र उत्सवानिमित्तानं आज या ठिकाणी आम्ही कोल्हापूर ते बालमटाकळी 450 किलोमीटरचा प्रवास करून पायी ज्योत आणलेली आहे. गेली 12 वर्षापासून आम्ही प्रत्येक ठिकाणाहून तसं म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून म्हणण्यापेक्षा कोल्हापूर, माहूरगड, तुळजापूर, सप्तशृंगी माता वणी, पद्मावती माता मंदिर या ठिकाणाहून आम्ही आत्तापर्यंत ज्योत आणलेले आहे. यावर्षी आमचे तपपूर्ती म्हणजेच 12 वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे. आमचा प्रवास अगदी सुखाचा झालेला आहे.
तालुक्याच्या बालमटाकळी येथील तरुणही गेली 12 वर्षांपासून ही ज्योत आणत असतात. यावर्षी 500 किलोमीटर पायी प्रवास करून कोल्हापूर येथून ज्योत घेऊन आल्यामुळं ज्योतीची गावातून सवाद्य मिरवणूक काढली गेली आणि तरुण भाविकांचं भव्य असं स्वागतही केलं गेलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shevgaon.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.